मित्रांनो, तुम्ही केलेल्या या पाच चुकांमुळे तुमचा Cibil Score कमी होऊ शकतो. या पाच चुका कोणत्या या मी तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची चूक म्हणजे तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डचे बिल किंवा तुमच्या कर्जाचे हप्ते वेळेवर न भरल्यामुळे तुमची पेमेंट हिस्ट्री खराब होते आणि त्यामुळे तुमचा Cibil Score कमी होऊ शकतो. नंबर दोन, तुम्ही एकाच वेळी जास्त क्रेडिट कार्डसाठी किंवा जास्त कर्जांसाठी अर्ज केला तर प्रत्येक अर्जाच्या वेळी बँक तुमचे हार्ड व्हेरिफिकेशन करते आणि त्यामुळे तुमचा क्रेडिट स्कोर कमी होऊ शकतो. नंबर तीन, तुमच्या उपलब्ध क्रेडिट लिमिटमधील जास्तीत जास्त क्रेडिट युटिलायझेशन केले तरी सुद्धा तुमचा Cibil Score कमी होऊ शकतो. म्हणजे तुमच्या क्रेडिट लिमिटमधील तीस टक्केपेक्षा जास्त लिमिट तुम्ही युटिलाइज केले तरी सुद्धा तुमचा Cibil Score कमी होऊ शकतो. नंबर चार, तुम्ही तुमचे जुने क्रेडिट कार्ड बंद केले किंवा जुने लोन अकाउंट बंद केले तरी सुद्धा तुमची क्रेडिट हिस्ट्री खराब होऊन तुमचा Cibil Score घसरतो. नंबर पाच, तुमचा क्रेडिट रिपोर्टमधील असलेल्या चुका वेळोवेळी दुरुस्त केल्या नाही तरी त्या चुका तशाच राहून तुमचा Cibil Score कमी होऊ शकतो. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.